नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 20,000 रुपये प्रति हेक्टर बोनस मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे बोनस मंजूर करण्याच्या संदर्भातला एक GR सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे आणि हा GR आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की कोणकोणत्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 20,000 रुपयांची मदत दिली जाणार आहे, ही मदत नक्की कशा पद्धतीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोच केली जाणार आहे, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, या व्हिडिओचा एकही पार्ट मिस करू नका, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजून येईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की कोणकोणत्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 20,000 रुपये बोनस दिला जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केलेली असो किंवा नसो, या धान उत्पादक शेतकऱ्यांकरिता त्यांच्या धान लागवडीसाठी जमीन धारणेनुसार प्रति हेक्टर 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत दिनांक 13 मार्च 2024 रोजी हा GR आलेला आहे. मित्रांनो, या GRची प्रस्तावना पहा. उपरोक्त संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 26 फेब्रुवारी 2024 मधील परिपत्र 3 मधील अट क्रमांक 1 खालीलप्रमाणे आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची ई पीक पाहणीद्वारे खातरजमा करून जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रानुसार त्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्याला लाभ अनुज्ञेय राहील. तर मित्रांनो, लाभ कशा पद्धतीने दिला जाणार आहे पहा. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी ई भूमी, महानोंदणी पोर्टल इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून तसेच वन जमिनी, देवस्थान जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनी संदर्भात प्रत्यक्ष खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदी घेतलेल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केलेली असो किंवा नसो त्यांच्या जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ अनुज्ञेय राहील. तर मित्रांनो, कशा पद्धतीने या योजनेअंतर्गत 20,000 रुपयाचं अनुदान मिळवण्यासाठी शेतकरी पात्र असणार आहेत हे तुम्हाला समजलं असेल. जर समजलं नसेल तर पुन्हा एकदा लक्ष द्या. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी, ई भूमी, महानोंदणी पोर्टल इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून तसेच वन जमिनी, देवस्थान जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनी संदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी घेतलेल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना, मग त्यांनी धान विक्री केलेली असो किंवा नसो, त्यांना हे बोनस दिलं जाणार आहे. मित्रांनो, किती हेक्टर मर्यादेपर्यंत दिलं जाणार आहे? तर 2 हेक्टरच्या मर्यादेत हे बोनस दिलं जाणार आहे. तुम्ही किमान आधारभूत किमतीवरती धान विक्रीसाठी जेवढ्या क्षेत्राची नोंदणी केलेली असेल फक्त त्याच क्षेत्रासाठी तुम्हाला हे प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्यांना 20,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.